पवार ठाकरेंचा बंदोबस्त करतील सुरवात ठाकरेंनीच आधी केली. वाजे असो की मिलिंद नार्वेकर, ठाकरे आजही पवारांपासून दोन हात लांबच. शिंदेंना भेटून पवार ठाकरेंना पुढील भविष्य सांगत होते, पण ठाकरे त्याही पुढचे निघाले. ठाकरे पवार सूर जुळेना, ठाकरेंची दिल्लीवारी आणि पवारांनी बदलवलेले डाव. नेमकं घडलंय का? महायुतीमध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजपा यांचे परस्पर पटत नाही असा वावडा उठवत जात असताना महाविकास आघाडीतही वेगळी काही परिस्थिती नाहीये. सध्याच्या घडीला शरद पवार आणि काँग्रेस दोन्ही पक्षांचा जर विचार केला तर लोकसभेला मिळालेल्या यशानंतर आता उद्धव ठाकरेंची गरज राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला वाटते की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरे त्या दिशेने डावही टाकतायत. या अगोदर बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या. आता जयंत पाटील यांनी स्वतंत्रपणे शिवस्वराज्य यात्रा सुरू केली. त्यामध्ये महाविकास आघाडीला प्रोजेक्ट केलं जात नाही, तर फक्त आणि फक्त शरद पवार आणि पर्टिक्युलर राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाबाबतच बोललं जातंय. यामध्ये कुठेही ठाकरे किंवा काँग्रेस यांचा संबंध लागत नाही. दुसरीकडे संजय राऊत यांनीही स्वतंत्र लढण्याचे संकेत दिलेत. परस्पर नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर केले, ज्यामध्ये शरद पवार किंवा काँग्रेस यांना विश्वासात घेतलं गेलं नाही. सचिन वाझे योग्य वेळी यांनी सुद्धा अनिल देशमुख यांच्यावर बोलणं हा सुद्धा पवारांसाठी एक धक्काच होता, कारण सचिन वाझे त्या काळी उद्धव ठाकरेंच्या सरकारमधील ठाकरेंच्या जवळचे किंवा मर्जीतील अधिकारी म्हणून प्रोजेक्ट झालेले होते आणि त्यामुळे सध्याच्या घडीला जर बघितलं तर सगळं काही महाविकास आघाडीत आलबेल नाही एवढं मात्र नक्की. त्यासाठी आणखी कोणती कारणं सांगता येतील ज्यामुळे महाविकास आघाडीत वाढती दुही पाहायला मिळते, त्यावर बोलूया. आपल्या पीएला आमदार करण्याच्या हट्टापायी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना विधान परिषदेत उभं केलं, पण शरद पवारही शेकापच्या जयंत पाटलांना आमदार करण्यावरती ठाम होते. एकंदरीत जयंत पाटलांचा पराभव आणि मिलिंद नार्वेकरांची एंट्री या दोन गोष्टी सुद्धा ठाकरे आणि पवारांमध्ये दुही वाढवणाऱ्या ठरल्या. मुद्दा नंबर 2, महाविकास आघाडीचं गणित जे आहे ते बिघडलेलं आहे आणि पवारांनी ते जाहीरपणे बोलून दाखवलं. लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत मनमानीपणाने वागतायत. पवारांची ठाकरेंवरती नाराजी ही बोलती आहे आणि हीच गोष्ट काँग्रेसला सुद्धा खुपते. लोकसभेच्या निकालानंतर मुस्लिम मतदारांमध्ये उद्धव ठाकरेंची वाढती स्वीकार्यता पाहून एकंदरीत काय काँग्रेस नेत्यांना सुद्धा अस्वस्थ वाटतंय. कारण म्हणजे मुस्लिमांची मते ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची पारंपरिक मत आहेत, मात्र तीच आता उद्धव ठाकरेंकडे डिव्हाइड होताना दिसत आहे. पवारांना डावलून स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे करण्यासाठीच उद्धव ठाकरेंनी दिल्ली वारी केली असल्याचं देखील आता बोललं जात आहे. तर दुसरीकडे जयंत पाटील देखील महाविकास आघाडीमधल्या इतर साथीदारांना डावलून राज्यभर शिवस्वराज्य यात्रा काढतायत. ही सुद्धा शरद पवार गटाचीच पुढची खेळी आहे का?
पुढे जाऊन जयंत पाटील जे शरद पवार गटाचे आहेत आणि ठाकरे गटाचे संजय राऊत दोघांनीही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची भाषा केलेली आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना टार्गेट करणं आणि शरद पवारांना सोडणं, माझ्या मागे केची कटकट हे ठाकरेंनीच आपल्या मंत्र्यांना सांगून लावली असल्याचं जरांगेंनी केलेला गौप्यस्फोट हा ठाकरेंच्या पथ्यावर पडणारा होता, तर शरद पवारांना ताकद देणारा होता. ठाकरे यांच्याच बाजूने सचिन वाझे बोलला असल्याचा देखील आरोप होतो. कारण म्हणजे सचिन वाझे ठाकरे सरकारच्या काळातच पुनर्नियुक्त करण्यात आलेला होता आणि आताच त्यानं अनिल देशमुख यांच्यावर बोलणं हे सुद्धा एका प्रकारे वेगळाच अल्टिमेटम देणारा ठरतोय. पवार गटाला कोंडीत पकडण्यासाठी ठाकरेंनी जुनी हत्यारे नव्यानं उपसली असल्याचं देखील बोललं जात आहे. तर संजय राऊत यांनी दिल्लीत ज्याप्रमाणे राहुल गांधी हे विरोधी पक्षाचा चेहरा आहे, तसेच महाराष्ट्रात विरोधी पक्षाला चेहरा हवा आणि तो चेहरा उद्धव ठाकरे यांचाच पाहिजे असं स्टेटमेंट केलंय. दरम्यान या सगळ्या घडामोडी हेच सांगतात आणि महाराष्ट्र काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाला अप्रत्यक्षरित्या विरोध केलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या विधानसभा निवडणुका या ठाकरे, काँग्रेस आणि पवार हे एकत्र लढतात की नाही हे पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.